इथे एवढं भारी आहे. आणि इकडे बघा ही माणसं, जनावर आहे ती, यांना माणसं कशाला म्हणायचं? बघितलं काय, नुसतं जायला रस्ता केला याने. गुरं कशी जंगलात गेले की रस्ता करते ती, कुठं नाही कसे चालून, तसं इथे चालू आहे. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मी आलो आहे लोणावळ्यामध्ये, कशाला माहिती आहे का? तर ही एक फुल आहे, कारवी नावाचे फुल आहे. ऐक थांब जरा, चांगलं असं ऊन आलं पाहिजे, चांगलं तोंड दिसलं पाहिजे माझे, एकतर आपण काळा. तर ही एक फुल आहे कारवी नावाचं, त्याला सायंटिफिक नाव काहीतरी असं कॅलान्साथ्रोबी असलं काहीतरी नाव आहे. काय जरी तुम्ही मी नाव सांगितलं काय कळणार आहे का? नाही. तर त्याचं आपलं मराठीत नाव कारवी आहे. आणि ही जी कारवीचं फुल आहे ना, ही सात वर्षातनं एकदा फुलते फक्त. मग आता ही फुललं होतं मागच्या वेळेस कधी दोन हजार सतराला, मग आता ही दोन हजार चोवीस आहे, मग आता ही फुलले. म्हणलं ही फुल तर अद्भुत आहे, कारण सात वर्षांना फुलते म्हणल्यावर गजब आहे. आणि म्हणलं आपलं आपण जिवंत असताव नसताव आपलं उद्याच माहीत नाही, चला म्हणलं मग जाऊन तरी यावं म्हणलं. आणि तसं पण इंस्टाग्रामवर लयच फेमस होती ही जागा, बघा तिकडे ती चालूच कारवी फुल, कारवी फुलांचा महोत्सव, कारवी फुल महोत्सव. म्हणलं बघावं म्हणलं, येऊन तर बघावं म्हणलं काय फुल, कसलं फुल आहे. ही पाठीमागे दिसतंय माझ्या सगळे त्याची फुलं ती. आणि मी इथं, तुम्ही म्हणता सर एवढं ही शांत जागा कसं काय आले? अरे मी सगळे शांत जागा काढतोयच, बाकीच्या जागा आहेत ती सगळ्या भरले ते माणसं सगळे जनावरावर म्हणे. आणि मी काढली की शांत जागा अशी मस्तपैकी. हा काय कोण कुत्रंसुद्धा नाही मला सोडून. महत्त्वाचं इथं यायचं कसं, इथं यायचं असेल ना तर पहिल्यांदा लोणावळा स्टेशनला उतरायचं आणि स्टेशनवरून दहा पंधरा मिनटं चालत यायचं का इकडं, तिथं बस स्टॉप आहे, तिथून आपली घुसळखांब आणि कुसळखांब असं काय तर नाव आहे, म्हणजे आहे तसं कुसळखांबच आहे, पण आपण जर यूट्यूबवर टाकलं की ना तिथं सगळं घुसळखांबच येते. बस स्टॉपला आलं ना तिथून घुसळखांबची पहिली गाडी लागते नऊ वाजता, आणि त्या नऊच्या गाडीने इकडे यायचं. आणि रस्त्याच्या कडेनं जातानाच ना दिसतं लगेचच, स्टॉपला उतरलं ना तीनशे मीटर फक्त चालायचं आणि लगेच स्वर्ग, स्वर्गावर आठवलं. तुम्ही तुम्ही फक्त इंस्टाग्राम किंवा बाकीचं व्हिडिओ व्हिडिओ बघून तर तुमचं हिथं आलं की हिरो मस होणार आहे. कारण काय माहिती आहे का, इंस्टाग्रामवर जे असते ना ती एडिट केलेले व्हिडिओ असते, ते फोटो वगैरे एडिट करून टाकले असते, त्याचं कसं सॅच्युरेशन, ती इंटेन्सिटी, क्लॅरिटी कसं एडिट केलं असते. त्यामुळे हिथं आलं की जरा तशी अपेक्षा ठेवू नका. हाय चांगलं आहे बघण्यासारखं आहे, असं नाही की खराब आहे, मस्त बघण्यासारखं, अपेक्षा तर ठेवू नका तशी. चला व्हिडिओ बघा तुम्ही. आणि इंस्टाग्राममध्ये जेव्हा मी ही फुलं बघत होतो ना तेव्हा कमेंटमध्ये काय काय म्हणत होते की ही कारवीचं फुल नाही, कारवीचं फुल नाही. मग आता काय करू आपण माहिती आहे का, चेकच करू डायरेक्ट कारवीचं फुल आहे का नाही.
ही आहे कारवीचंच फुल आहे, कारण गुगल लेन्समध्ये दाखवते. याचं नाव पण दिले कारवी आणि त्याचं ती सायंटिफिक नाव दिले, म्हणजे ही कारवी आहे. आणि ही जी दिसते ना ही ही ह्याच्या कळ्या आहेत ही मागच्या. मी तुम्हाला क्लिअर कळी दाखव, क्लिअर कळी कशी असते बघा. ही ही आहेत ना, ही क्लिअर कळी आहेत. ही जेव्हा फुलल्या ना तेव्हा मग ती पूर्ण चांगलं झाड दिसते आपल्याला, चांगलं फुल दिसते. आणि महत्त्व काय माहिती आहे का, ही जे आहे ना ही फक्त दोन महिने राहते, म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या दोन महिन्यात ही फुलं येते ती. याच्यानंतर मग नाही, मग डायरेक्ट मग आता पुढच्या वर्षीच, पुढच्या सात वर्षानंतर. विशेष म्हणजे ही जी फुलं आहे ना ह्याचं चार जाती येते, त्याच्यामुळं काय काय जाती येते ती प्रत्येक वर्षी येते, त्याच्यामुळे काय काय म्हणते की यायला ही तर काय सारखंच प्रत्येक वर्षी आम्ही बघतो. तर ही जी आहे ना जात, ही चौथी जी आम्ही बघ आता मी तुम्हाला दाखवली ना, ही सात वर्षातनं एकदाची ती थाला फॉर रिझन. चला तुम्हाला आता का मी तर ही बघितली ना कसे अरे इथनं रस्ता नाही जायला, इकडून जाऊ का, इकडून जाऊन बघतो आहे का रस्ता पहिल्यांदा. नाही तर कसं माहिती आहे का, उगं ती फुलांच्या मधनं जाणं चुकीचं आहे, नासधूस करायची ना आपल्याला फुलांची. ही कशी बघ कसे आहे टोपलीच्या आकारामध्ये, टोपली कारवी, टोपली कारवी. चला इथनं रस्ता आहे काढलाय. माझ्या अगोदर इथं कोणतं आलं कडू. हो काय भारी दिसते फुलं का नाही, नीट बघा अजून मस्त आहे. आता ऐकू आला आवाज तर बाबा मला जनावरांचा. जनावर काय म्हणायचं माणसांना, तरी नासधूस केली त्यांनी फुलांची लय ठिकाणी. हे कसं आहे जनावरं कशी जाते ती कुठनंही रस्ता काढून तसंच चालली ती. एक हो बघितलं खाली पडले तरी फुलं, असं फुलं आहे बारकं. इथं काय नासधूस केली नाही म्हणजे ह्यांना काय जनावर म्हणायचं नाही. हा म्हणून तिकडं डोंगर तिकडे आहे सगळी माणसं जी दिसते ना जनावरं सगळे तिकडे आहे ती. इथं मी आणि कारवी आणि सोनकी, ही बाकीची सोनकीची फुलं आहे ती पिवळे हे आहेत का ही, ही सोनकीची फुलं आहे ती. फुल एवढं भरलं किती काय किती एकर काय माहिती कडू सगळ्या ह्याच्यामध्ये का नाही हीच फुलं आहे ती कारवीची.
इथे एवढं भारी आहे. आणि इकडे बघा ही माणसं, जनावर आहे ती, यांना माणसं कशाला म्हणायचं, बघितलं का? नुसतं जायला रस्ता केला याने. गुरं कशी जंगलात गेले की रस्ता करते ती, कुठं नाही कसे चालून, तसं इथे चालू आहे. गर्दी आहे जेवायला, बघायला लईच भारी आहे कुठं. आणि आज वीक डे आहे ना, तरी एवढी गर्दी आहे. शनिवारावर किती गर्दी असेल, किती मोठं पठार आहे. मी काय जातो अजून शेवटपर्यंत बघतो कुठपर्यंत आहे, जरा अजून बघतो कुठं चांगलं आहे का. आता अजून काय करतो, जरा अजून अजून एक दोन किलोमीटर इकडे फिरतो आतमध्ये, म्हणजे बघतो कुठं अजून भारी काय काय आहे ते का. ही अशी वाटा केल्या त्या आय घातली असलं तर साप असते बरं का, त्याच्यामुळे जरा सांभाळून जावं लागते. तरी असल्या फुलांच्या नादात का नाही माझ्यावर फुलांचा हात चढेल. अयो खेकडा, खेकडा खेकडा गेलाय, खेकडा दिसतोय का? कुठे गेला खेकडा? खेकडा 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 गेला, राहते काय? अरे बाबू. तर अशा प्रकारे आपले दोन तास कुत्र्यावानी फिरून झाले. आता घ्यायचा टाईम आलाय. Tata, bye bye.